नमस्कार विद्यार्थी मित्र, मी डॉक्टर रमेश म्हात्रे, प्रमुख, ग्रामीण विकास विभाग. आपण आज जिल्हा प्रशासन हा विषय घेणार आहोत. स्वतंत्र उत्तर काळातील जिल्हा प्रशासनाचा विकास ह्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. जर जिल्हा प्रशासनाची पार्श्वभूमी आपण बघितली तर खऱ्या अर्थाने ब्रिटिश राजवटीतील जिल्हा प्रशासनाची निर्मिती झालेली आपल्याला दिसून येते. ब्रिटिश शासन ज्या वेळेला आपल्या देशात आलं आणि ब्रिटिशांनी सत्ता स्थापन केली त्यावेळेला ब्रिटिशांना आपल्या देशावर राज्य करायचं होतं. आपल्या देशातील वेगवेगळ्या क्षेत्रामधून त्यांना कर वसूल करायचे होते आणि त्यासाठी त्यांनी जे आहे ते प्रशासनाची निर्मिती केलेली होती. आणि त्यानंतर आपण बघितलं की ग्रामीण भागात जिल्हा प्रशासनाचा केंद्रबिंदू जो आहे तो ब्रिटिशांनी सुरू केलेला होता. वास्तविक पाहता त्या काळात संपूर्ण ग्रामीण भाग होता, आपल्या देशात शहरीकरण झालेलं नव्हतं आणि म्हणून ग्रामीण प्रशासनाचा केंद्रबिंदू या नात्याने ते आहे ते त्या ठिकाणी ग्रामीण भागाचा विचार केलेला होता. महसूल गोळा करणं हा ब्रिटिशांचा मुख्य उद्देश होता आणि अधिकाधिक महसूल गोळा व्हावं ह्यासाठी त्यांनी ह्या प्रशासनाची निर्मिती केली होती. ग्रामीण समाजावर नियंत्रण ठेवणं हा प्रशासनाचा त्या पाठीमागील जो आहे तो मुख्य उद्देश होता आणि म्हणून जिल्हा प्रशासनाचा कारभार सांभाळण्यासाठी जर आपण बघितले तर कलेक्टर ह्या पदाची निर्मिती ब्रिटिश राजवटीमध्ये करण्यात आली होती. एक जिल्हा हे क्षेत्र निश्चित करून त्यावेळी त्याला लोकल बोर्ड ह्या नावाने ओळखले जात होते आणि ह्या लोकल बोर्डासाठी त्यांनी कलेक्टर ह्या पदाची जी आहे ती निर्मिती केलेली होती. यामध्ये महत्त्वाचं जर आपण बघितलं की ब्रिटिश राजवटीमध्ये जे जिल्हा प्रशासन होते ते तीन विभागांमध्ये त्यांनी निर्माण केलेलं होतं. त्यामध्ये महसूल प्रशासन, कायदा आणि सुव्यवस्था आणि त्यानंतर जेल प्रशासन हे महत्त्वाचे घटक होते. मात्र एकच कलेक्टर ह्या पदाकडे ही जबाबदारी सोपवलेली होती. स्वतंत्र उत्तर काळात जर आपण बघितलं तर महसूल प्रशासनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे आहे ते परिवर्तन करण्यात आलं आणि समाजहितासाठी जिल्हा प्रशासनाची निर्मिती जी आहे ते आपल्या देशात खऱ्या अर्थाने झालेले दिसून येतं. 1947मध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालं. 1950 साली आपल्या देशामध्ये नियोजन मंडळाची स्थापना करण्यात आली आणि आपल्या देशाचा विकास टप्प्याटप्प्याने करण्यासाठी पंचवार्षिक योजनांची अंमलबजावणी 1951पासून सुरू झालेली आपल्याला दिसून येतं. त्यानंतर आपण बघितलं की 1951मध्ये आपल्या देशामध्ये जे आहे ते मुंबई पोलीस कायदा हा जो आहे तो अस्तित्वात आला आणि त्या माध्यमातून पोलीस प्रशासन जे आहे ते कार्यरत झालेलं आपल्याला दिसून येतो. पण पोलीस प्रशासनाचा मुख्य उद्देश होता की नागरिकांचं संरक्षण करणं आणि आपल्या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करणं. ह्या उद्देशाने जे आहे ते 1951मध्ये पोलीस प्रशासनाची निर्मिती केली. 1958मध्ये आपण बघितलं तर पहिल्यांदा आपल्या देशामध्ये विकास प्रशासन हे अस्तित्वात आलेलं दिसून येतं. या अगोदर ब्रिटिश राजवटीमध्ये विकास प्रशासन नावाची यंत्रणा आपल्या देशामध्ये अस्तित्वात नव्हती, पण 1958मध्ये मुंबई ग्रामपंचायत कायद्याअंतर्गत विकास प्रशासनाची निर्मिती झाली. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा स्वरूपाचे जे आहे ते विकास प्रशासनाचे टप्पे तयार करण्यात आले. पुन्हा जर आपण बघितलं 1960मध्ये आपल्या देशामध्ये जे आहे ते जेल प्रशासनाचे नियम जे आहे ते मंजूर करण्यात आले आणि त्यांच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली दिसून येतो. 1962मध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये विकास प्रशासनाची यंत्रणा जी आहे ती स्वतंत्र निर्माण करण्यात आली आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आणि 1966मध्ये महाराष्ट्रामध्ये महसूल प्रशासन कायदा करण्यात आला. संपूर्ण मालमत्ता जी आहे ते मालमत्तेची नोंदणी करणं आणि वेगवेगळ्या स्वरूपाचे कर जे आहे ते गोळा करणं या दृष्टिकोनातून महसूल प्रशासनावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. स्वतंत्र उत्तर काळात जर आपण बघितलं की महसूल प्रशासनाचे जे घटक आहेत ते स्वतंत्र 4 घटकांची निर्मिती झालेली आहे जिल्हा प्रशासनामधील, आणि त्यामध्ये महसूल प्रशासन, कायदा व सुव्यवस्था म्हणजेच पोलीस प्रशासन, जेल प्रशासन, विकास प्रशासन असे स्वतंत्र 4 घटक जे आहे ते आपल्या देशामध्ये स्वतंत्र उत्तर काळात हे निर्माण झाले. त्यानंतर आपण बघितलं की प्रत्येक घटकाची जर पार्श्वभूमी आपण विचारात घेतली तर जिल्हा प्रशासनाचं जे महत्त्वाचे घटक आहेत त्या महत्त्वाच्या घटकांची जबाबदारी जी आहे ती देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करणे, त्याचबरोबर नागरिकांना कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देणं, या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या घटकांवर सोपवण्यात आल्या. पण ह्या जिल्हा प्रशासनाचा प्रमुख घटक महसूल प्रशासन यांच्यावरच अधिक जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आणि ह्या संपूर्ण जबाबदाऱ्यांचा कारभार जो आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कलेक्टर या पदाला जे आहे ते सर्वात अधिक अधिकार जे आहे ते आपल्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे आहे ते देण्यात आले. त्यामधील पहिला महसूल प्रशासन हा घटक जर आपण बघितला तर जिल्हा प्रशासनाचा एक महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येतो. आपल्या महाराष्ट्रातील खाजगी स्वरूपाच्या आणि शासकीय मालमत्ता ज्या आहेत त्यांच्या नोंदी ठेवण्याचे काम महसूल प्रशासनावर असलेले आपल्याला दिसून येते. विविध प्रकारचे जे आहे ते कर गोळा करण्याची जबाबदारी ही महसूल प्रशासनाकडे सोपवण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर नागरिकांसाठी समाज कल्याणाचे कार्य करणं हे काम देखील जे आहे ते महसूल प्रशासनाकडे सोपवण्यात आलेलं आपल्याला दिसून येतो. जिल्हा स्तरावर महसूल प्रशासनाची स्वतंत्र यंत्रणा महसूल प्रशासन कायद्याअंतर्गत जे आहे ती निर्माण करण्यात आली आणि महसूल प्रशासनाचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली. महसूल प्रशासनाची जर आपण यंत्रणा बघितली तर त्यामध्ये आपल्याला दिसून येतो की जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी हे पद जे आहे ते निर्माण केलेलं आहे. उपविभाग हा जो आहे तो 2 ते 5 तालुक्यांसाठी निर्माण केलेला आहे आणि त्यासाठी उपविभागीय अधिकारी यांची नियुक्ती केली जाते. त्यानंतर तालुका स्तरावर तहसीलदार यांची नियुक्ती केली जाते. संपूर्ण तालुक्यातील महसूल प्रशासनाची जबाबदारी ही तहसीलदारांवर असते. त्यानंतर काही गावांच्या गटांसाठी मंडळ तयार केला जातो आणि त्यावर मंडळ अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते. त्यानंतर गाव पातळीवर सजा 1 ते 10 गावांसाठी <clears throat> एक क्षेत्र तयार केला जातो, त्याला सजा म्हटलं जातो. त्यासाठी तलाठ्यांची नेमणूक केली जाते आणि प्रत्येक गावात जे आहे ते कोतवालाची नेमणूक केली जाते. अशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये जे आहे ते महसूल प्रशासनाची यंत्रणा सध्या देखील अस्तित्वात असलेले आपल्याला दिसून येतो. जिल्हा प्रशासनाचा दुसरा घटक जर आपण बघितला, कायदा व सुव्यवस्था म्हणजेच पोलीस प्रशासन. जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी, शांतता राखण्यासाठी ह्या प्रशासनाची निर्मिती ही केलेली आपल्याला दिसून येतो. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी स्वतंत्र पोलीस यंत्रणा जिल्हा स्तरावर निर्माण केलेली आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था विभागाचा प्रमुख म्हणून पोलीस अधीक्षक जे आहे ते त्यांची नेमणूक त्या ठिकाणी केली जाते. जिल्हा पातळीपासून ते गाव पातळीपर्यंत पोलीस प्रशासनाची स्वतंत्र यंत्रणा ही निर्माण करण्यात आली आहे. जिल्ह्यात शांतता राखणे हे महत्त्वाचं कार्य जे आहे ते पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून केलं जातं. मग जिल्ह्यापासून विविध स्वरूपाची जी पदं जी आहेत ते पोलीस प्रशासनाची निर्माण केलेले आपल्याला दिसून येतात. यामध्ये जर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचा घटक बघितला तर जिल्हा पोलीस अधीक्षक, त्यानंतर पोलीस उपअधीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नायक तो पोलीस शिपाई अशी विविध पदं जे आहे ते पोलीस प्रशासनामध्ये निर्माण केलेले आपल्याला दिसून येतात आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्याचं काम केलं जातं. कायदा आणि सुव्यवस्था हा एक जो आहे तो न्यायव्यवस्थेचाच भाग असल्याकारणाने जिल्ह्यात न्यायदानाचे कार्य करण्यासाठी जिल्हा न्यायालयाची व्यवस्था निर्माण करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तरावर जिल्हा न्यायाधीशांकडे ही जबाबदारी सोपवलेली असते आणि जिल्ह्यात एकाच वेळी अनेक ठिकाणी जे आहे ते न्यायदानाचं काम जे आहे ते न्यायव्यवस्थेमध्ये.
च्या माध्यमातून केला जातो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन घटक असतात. एक दिवाणी स्वरूपाचे खटले चालवले जातात आणि दुसरे फौजदारी स्वरूपाचे खटले जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये चालवले जातात. म्हणून जिल्हा व सत्र न्यायालय अशा स्वरूपाची ही संकल्पना जी आहे ती न्यायव्यवस्थेची असलेली आपल्याला दिसून येते. जेल प्रशासन म्हणजेच त्याला कारागृह व्यवस्था असं जे आहे ते म्हटलं जातं की देशातील प्रचलित कायद्यानुसार व न्याय सहमत मार्गाने गुन्हा साबित होऊन बंदिवासाची शिक्षा झालेल्या विशिष्ट जे आहे ते काळापर्यंत ताब्यात घेणारे जे प्रशासकीय संस्था म्हणजे कारागृह किंवा तुरुंग अशी तुरुंगाची संकल्पना जी आहे ती त्या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येतो. कारागृह व्यवस्थामध्ये जिल्हा हा महत्त्वाचा घटक असल्याकारणाने जिल्ह्यात जल प्रशासनाची स्वतंत्र निर्मिती करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक मध्यवर्ती कारागृह निर्माण करण्यात आलेले आहे आणि ठराविक जिल्ह्यांच्या ठिकाणी केंद्रीय कारागृहांची व्यवस्था जी आहे ती निर्माण करण्यात आलेली आपल्याला दिसून येतो. जेल प्रशासनामध्ये जर आपण बघितलं तर जिल्हा कारागृह अधीक्षक हे प्रमुख पद असतो. त्यानंतर बंदोबस्ताकरता उप अधीक्षक ह्या पदाची निर्मिती केलेली आहे. नियमित कामकाजाकरता तुरुंग अधिकाऱ्यांची नियुक्ती त्या ठिकाणी केली जाते. सुभेदार, जामदार हे बंदोबस्तासाठी असतात आणि कार्यालयीन कामासाठी लिपिकांची नेमणूक जी आहे ती जेल प्रशासनामध्ये केलेली आपल्याला दिसून येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो जिल्हा प्रशासनाचा घटक आहे तो विकास प्रशासन, की जो प्रशासन स्वतंत्र उत्तर काळात निर्माण झाला. यामध्ये नियोजन काळात ठरवलेले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि मानवी समाजाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी ज्या यंत्रणेमार्फत विकास कामांची अंमलबजावणी केली जाते त्याला विकास प्रशासन असं म्हणतात. ब्रिटिश राजवटीत विकास प्रशासनाची यंत्रणा आपल्या देशात किंवा महाराष्ट्रात अस्तित्वात नव्हती. स्वतंत्र उत्तर काळात आपल्या देशात विकास प्रशासनाची यंत्रणा अस्तित्वात आली. सामाजिक आणि आर्थिक विकासाची जबाबदारी ह्या विकास प्रशासनावर सोपवण्यात आली आणि जिल्हा स्तरावर विकास प्रशासनाची स्वतंत्र यंत्रणा ही तयार करण्यात आली. त्यामध्ये जर आपण बघितलं की जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद, त्यासाठी प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते, त्याला चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असं म्हटलं जातं. पंचायत समितीसाठी गट विकास अधिकारी म्हणजेच ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर यांची नियुक्ती केली जाते आणि प्रत्येक ग्रामपंचायतसाठी एक ग्रामसेवक यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये विविध विकासाच्या योजनांची अंमलबजावणी करण्याचं काम केलं जातं. अशा पद्धतीने एकंदरीत जिल्हा प्रशासनाचे हे महत्त्वाचे चार घटक असलेले आपल्याला दिसून येतात आणि ह्या चार घटकांच्या माध्यमातून संपूर्णपणे जिल्ह्याचं प्रशासन चालवलं जातं. धन्यवाद.